त्यांनी हे हेल्मेट देऊन पूर्ण जनतेसाठी संरक्षणाचं काहीतरी कवच दिलेलं आहे असं आम्हाला वाटतं आणि याचा आम्ही आदर ठेवू, मान ठेवू, सतत हेल्मेट वापरण्याचा प्रयत्न करू.
आधी तुम्ही वापरायचे नव्हते का हेल्मेट?
पूर्वी वापरायचो, ते फुटल्यानंतर परत वापरण्याचा बंद झाला. पण आज
मग हे तुमच्या हेल्मेटचे पैसे घेतलेत का पोलिसांकडून फ्री हेल्मेट आहेत?
नाही, फ्री भेटलेला आहे आणि त्यांचा मी खूप खूप आभारी आहे. पोलीस मित्रांचा खूप आभारी आहे.
अ, आपण साहेबांकडून जरा माहिती घेऊ. अ, सर, हे हेल्मेट वाटण्याची जी योजना तुम्ही राबवले ते अ, जनसंवाद योजनेतून, तर जरा माहिती द्या आम्हाला.
एक मिनिट. अ, आमचे पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून जनसंवाद अभियान सुरू झालेलं आहे दोन हजार तेवीसपासून. या अभियानाचा हा आजचा एक विशेष टप्पा आहे. याच्यामध्ये लोकांना रोड सेफ्टीसाठी आणि ज्या लोकांना हेल्मेट घेण्याची ऐपत नाही परंतु वापरण्याची इच्छा आहे अशा लोकांसाठी खास अ, आमचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील सर यांच्या संकल्पनेतून आज हेल्मेट वाटप सुरू झालेलं आहे. जे गरीब लोक आहेत, जे हेल्मेट घेऊ शकत नाही अशा लोकांसाठी खास हेल्मेट वाटप सुरू आहे. त्याचप्रमाणे आमचे अ, प्रभारी अधिकारी सुरेश साळुंखे, अ, वाहतूक शाखा यांनीही अ, यांच्या आणि आमच्या डी वाय एस पी साहेब सर्व यांच्या संकल्पनेतून या गोष्टी आम्ही सुरू केलेल्या आहेत. या गोष्टींना अ, खास करून बाळासाहेब पाटील पोलीस अधीक्षक पालघर यांची संकल्पना होती की जनसंवाद अभियानातून आपण वेगवेगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. त्या याच्यामधील हा महत्त्वाचा टप्पा आहे ज्याच्यामधून आम्ही लोकांच्या सेफ्टीसाठी, रोड सेफ्टीसाठी हेल्मेटचं मोफत वितरण करत आहोत.
अ, किती सर हेल्मेट वाटवलं जातं एकूण?
एक अ, एकूण विक्रमगड तालुक्यामध्ये पन्नास वाटत आहोत. प्रत्येक तालुक्यामध्ये हेल्मेटचं वाटप सुरू आहे.
आणि हा जो रक्षाबंधनचा कार्यक्रम करायला आलो आहे हेल्मेटवर, तुम्ही काय सांगाल प्रतिक्रिया मॅडम?
हां, ठीक आहे, पुढचा घ्या.
अ, रक्षा राखी बांधायला आलोय तुम्ही सगळ्यांना, आज रक्षाबंधन पण तुम्ही साजरा करायला आलाय.
हो, आज रक्षाबंधन आहे ना.
हां.
आता आता ज्या अं, ज्या भाऊ भावांकडे बिना लायसन, बिना हेल्मेटच्या गाड्या चालवतात, तोच आमचे आज भाऊ म्हणून आम्ही त्यांना राख्या बांधतो आणि त्यांना एक गिफ्ट म्हणून आम्ही त्यांना हेल्मेट देतोय.
हो मॅडम.
म्हणजे ते आमचे.
या या मॅडम.